ते एम जी जोशी सर संपूर्ण राज्यामध्ये आपल्या ज्ञानानं एक सुभाषित सर, विद्युत तुमच्या निर्पूत तुमच्या नवे तुले कदाचित स्वदेशी पुसते राजा विद्वान सर्वत्र पूजते.
नाही. हो हो.
मी आठवीला पाठ केलेलं सुभाषित पोहे, तेव्हापासून पाठच आहे की एखाद्या राजाची ख्याती ही त्याच्या राजापुरती मर्यादित असते, पण विद्वानाची ख्याती सर्वदूर सुगंधानं ज्ञानानं पसरते. जसं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ख्याती आता मी जगभर फिरतो, फोटो बघतो त्यांचे, ज्ञानानं माणूस परदेशात सुद्धा प्रसिद्ध होतो. आपले अण्णाभाऊ साठे आहेत, असे वेगवेगळ्या ज्या ख्याती बघितल्या आपण, साने गुरुजींना त्यांच्या मूल्यानं ते उंच गेले, महात्मा गांधींनी त्यांच्या आपल्या कार्यानं ते पूर्ण जगापर्यंत गेले. तसं आपल्यामधील हसतं खेळतं एक ज्ञानाचं भंडार विद्यापीठ प्रके यात्रेनंतर जर आपल्या जालना जिल्ह्यामध्ये कोणी असं तर खळखळून मनापासून ते मनापर्यंत आपल्या सर्वांशी संवाद साधणारा कोणी असेल तर ते एकमेव आहेत एम जी जोशी सर. आई वडिलांनी फार शोधून नाव ठेवलं त्यांचं मधुकर. मला वाटतं परमपिता निर्माता निसर्ग त्यांना बाबांची आणि आईची सुद्धा आज आठवण होते. सर, तो काळ कसा असेल आणि त्या काळामध्ये तुमचं नाव जसं ठेवलं त्याप्रमाणे तुम्ही त्या नावाला त्या उंचीपर्यंत, राज्यापर्यंत, देशापर्यंत घेऊन गेलात. आणि आज आमच्या सगळ्यांची काहीतरी पूर्वजन्मीचे, मी सगळ्याच लिहिले मेसेज तुम्हाला की भाऊ आपलं सगळं काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य आहे, काहीतरी प्रारब्ध आहे की असं असं चालतं बोलतं विद्याचं मन भंडार आपल्या सोबत आहे, जे आपल्या खळखळून हसवतं, आपल्या मनाशी थेट पोहोचतं. अलीकडच्या कलियुगामध्ये औपचारिकपणा खूप वाढलाय, फार असे लोक सीमित झालेत. खरं म्हणजे आपल्या डोक्यातला अँटीना आणखी वाढला पाहिजे, सर्वदूर बघता आलं पाहिजे, सर्वांना आपलं करता आलं पाहिजे. अरे या माणसाचं मनातलं घर पहा तुम्ही किती मोठं आहे, यांना प्रत्येक माणूस आपलं वाटतो. कोणत्याही कार्यक्रमात जा, रांग लागते भाऊ मुंग्यासारखी दर्शन घ्यायला त्या माणसाचे. याच्यापेक्षा मोठा पुरस्कार कोणता आहे मग? याच्यापेक्षा मोठा आनंद कोणता नाही. तुम्ही जे मिळवलं ना सर लोकांच्या मनात घर, हे फार लाख मोलाचं आहे. आणि आमच्या भाग्यलक्ष्मी आईंची त्यांना तुम्हाला भक्कम साथ आहे. आज दोन मुलं सर, हे मुली काय सर, एक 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 भाऊ हिरा आहे. मंगेश असेल, आमचे रविदादा असतील, शिक्षण क्षेत्रामध्ये खरं म्हणजे आमच्या संघटनेत आमच्या सोबतीला होते ते, जर इकडे राहिले असते तर आम्हाला कधी इकडे पदावर नसतो पोहोचला नाही, कारण ते फार दमदार भाऊंच्या नेतृत्वाखाली तयार झालेलं व्यक्तिमत्व ते म्हणजे रविदादा असेल, मंगेशदादा असेल, यांची जी सुरुवात होती किंवा आज ते ज्या पदावर आहेत त्यांनी सुद्धा व्यासंग सरांसारखा वाढवलेला आहे. त्यांचं सुद्धा त्यांनी सुद्धा खूप विंग आपल्या कार्याची बांधलेली, पोटेन्शियलला त्यांनी न्याय दिलेला आहे. खूप चांगल्यापैकी त्यांनी आपल्या जालना जिल्ह्यामध्ये त्या ज्या पदावर आहेत, मग ते विस्तार अधिकारी असतील, गट शिक्षणाधिकारी असतील, आता उपशिक्षणाधिकारी असतील, ज्या ज्या पदावर त्यांची मुलं गेली त्या त्या पदावर त्यांनी चांगला ठसा त्यांनी उमटवला. आणि या मागं खरं पाठबळ, खरं भक्कम साथ किंवा एक बहु मित्रत्वाची जे साथ असते, म्हणजे मित्रत्व सोबत असला, नात्यासारखं घट्टपण असला वडिलांचा नाही मुलाचा, तर ते तुमच्याकडे पाहून मिळतं सर. आता मागे आपण मोठा कार्यक्रम केला तुमचा, काय तो प्रोग्राम होता सर, अगदी म्हणजे तळेगावकर सर साक्षीला त्या गोष्टीला, तुमच्या इथे काही बोले खुमो शिंदे सर सारखी माणसं आली, राज्यातले राज्यमंत्री भाऊ आले, वेगवेगळ्या राज्यातल्या सगळ्या लोकांनी तुम्हाला भरभरून शुभेच्छा दिल्या.
तुमच्या भविष्यावर आमचं आयुष्य अवलंबून आहे सर.
वा वा.
म्हणून तुमच्या भविष्य जेवढं वाढलं, मी बाईक म्हणून भाऊ सर दहा वर्ष तर जाणार सर मी तुम्हाला कार्यक्रम घेऊन. खरं म्हणजे शासनाला मला एक गाडी द्यायला पाहिजे आता, तुम्हाला घेऊन जायचं फक्त. एखादा काही परिपत्रक काढत आलं काय भाऊ जरा, कारण या माणसाच्या ज्या ज्या ठिकाणी
तुमच्या डी डी आर ऑफिसला मंगेशची भरपकड आहे, तुम्हाला खूप गरजेचं आहे.
कारण ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या परिसरात गेले त्या त्या परिसरात सगळ्या लोकांना त्यांची गरज आहे. ते टॅबलेट आहे. आज आमचे अध्यक्ष शेजूळ सरांची भेट झाली आपल्या, म्हणजे सरांचा निरोप समारंभ होता आणि माझी मनातून इच्छा भाऊ, ते मला विचारत होते की कोणाला बोललं पाहिजे, म्हणजे एम जी जोशी सरपेक्षा कोणालाच बोलायचं नाही, शिक्का मोठोच झाला. आणि आ-, ते आले आहेत आणि भाऊ या ठिकाणी आहेत, आमचे राज्याचे सरचिटणीस आर आर भाऊ आहेत, लक्ष्मणराव जिल्ह्याचे नेते आहेत. खरं म्हणजे मंगेशराव हा आपला कौटुंबिक कार्यक्रम आहे, पण या माणसांना वाटतं की दोन पावलं तुमच्यापर्यंत यावं सर. त्यांना बसल्या बसला तुमचा स्केच केला, मला दिवाळीच्या दिवशी टाकला आणि अरुण म्हणजे लक्ष आपले पंडितरावांशी त्यांचं चालू सर इतकूच. आणि बघता बघता सर इतकी सुंदर तेच तिकडे ठेवा कॅमेरा, तुम्ही टाळ्या वाजवूया आपण सांगताय आता आमच्या अध्यक्ष सगळे साठी. तर तुम्ही काय बनवलं असेल मला माहित नाही आतापर्यंत, तुम्ही काय पेंटिंग केली असेल, पण सगळ्यात सुंदर अप्रतिम पेंटिंग आज तुमची झालेली आहे.
हो, खरंच खूप आवडली हो, खूप आवडली.
तुम्ही तुमच्या तुमच्या कलेला तुम्ही दाद दिली सर आज. आणि तुम्ही अशा माणसाची म्हणजे पेंटिंग केली जिथून तुमच्या कामाची सुरुवात तर भरपूर असेल, आतापर्यंत वेगवेगळ्या पेंटिंग बनवल्या असेल, पण ही जी पेंटिंग सरांची तुम्ही बनवली सर, हा फोटो नेहमी शेअर करतात बऱ्याच ठिकाणी, अधूनमधून टाकता सर तुम्ही फोटो.
हो हो, फेसबुकवर पण आहे.
ते जे म्हणले ना तिथे की बाबा हे फोटो मला पाहिल्यासारखा वाटतो, पाहिल्यासारखा नाही, सरांचा आवडता फोटो आहे. तुम्ही आवडता फोटो हेरला.
फेसबुकला.
अध्यक्ष काल तुम्हाला सोडल्यानंतर घरी आल्यानंतर मला पहिले बोलले सर सरांची आपल्याला स्केच पेंटिंग, मला वाटलं अध्यक्ष गट अध्यक्ष पाहिजे, मला वाटलं बाकीच्या अध्यक्ष सारखं त्यांनी पण आश्वासन दिलं आपल्याला. दिवाळी दिवशी टाकली त्यांनी मला स्केच भाऊ, मला वाटलं ही काही आता इतक्या गडबडीत पूर्ण होणार नाही. पण आज मनपूर्वक तुमचं म्हणजे खूप आनंद अंतःकरणातून सांगतो मला की आमच्या गुरुवर्यांचं पेंटिंग तुम्ही इतकं छान केलं की जे अत्यंत लाख मोलाचं पेंटिंग आहे.
नाही सर, नाही, जोशी सरांच्या वाढदिवसामध्ये, एम जी सरांच्या.
कारण चित्रकारांची एक भाषा, एक शब्द, एक रेष ही आता आपले आहेत आंबोरे सर, एक एक जी रेषा आहे सर ती लाखो करोडो लोकांना बोलत असते. तुमचं जे काही कलत्व कलत्वाचं जे काही तुमच्या कलागुण दिलेले आणि भाऊ आपल्या अध्यक्षांना, ते खरंच त्यांच्या नजरेमध्ये सरांचा जो काही हावभाव मनातला आहे तो चेहऱ्यावर दिसतोय आणि त्यांची दृष्टी सर्वदूर या फोटोच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांच्या काळजात घर करून असणार आहे. आज खूप काही बोलण्यासारखे आहे. आदरणीय भाऊनी त्यांच्या सदोतीस वर्षाचा काल कालखंड लिहिला, आमच्या सगळ्या ग्रुपवर टाकला सर, मी फेसबुकला टाकला, माझ्या स्टेटसला ठेवला, पण ते बसत नाही पूर्ण.
फारच सुंदर आहे, फार सुंदर.
सांगायचं तात्पर्य म्हणजे या सगळ्या सदोतीस वर्षाच्या तुमच्या या मागच्या सगळ्या शिक्षण क्षेत्रातल्या तुमच्या कालखंडीमध्ये असेल तर तुम्ही दिलेली सेवा असतील किंवा रिटायरमेंट नंतर जीवन कसं जगता येईल आणि आपल्या आलेल्या प्रत्येक माणसाला खूप कसं काही भरभरून आपलं हो काहीच लागत नाही लोकांना द्यायला, जे देतात एम जी जोशी सर ते मोफत उपलब्ध आहे, पण लोकांची झोळी फाटकी द्यायला काय करणार आहे. मी म्हणतो ना की ज्यांना काही वाटलं कधी तरी फक्त या माणसाला फोन करावा, त्याच्या आयुष्यातलं सगळं नैराश्य दूर होईल. तो हसून उमदेनं कामाला लागत, उत्साहानं कामाला लागत, प्रचंड ऊर्जांना तो आणखी वेगानं कामाला लागत आणि तो वेग एवढा असेल की पुन्हा आणखी तो त्याच्या कलेला उंचीवर घेऊन जाईल. आज मी अनेक प्रोग्राममध्ये बघतो सर तुम्हाला, पण तळेगावकर सर आजकाल जास्त कार्यक्रमात तुम्हाला अध्यक्ष ठेवलं नाही.
नाही म्हणजे तळेगावकरची बदली केली म्हणून मला नाही तर जमलं नसतं, कार्यक्रमच झाला नसता.
पण भाऊ आमचा सगळ्यांचा जीव त्यांच्यात आणि त्यांचा जीव तुमच्यात.
अरे बापरे, धन्यवाद.
बरं का भाऊ, मी जेव्हा जेव्हा भेटलो त्या माणसाचा पहिला शब्द तोंडातून काय निघतो, भाऊ कुठे?
अ.
बरं का भाऊ, तिथं म्हटलं भाऊ येऊ राहिले, मग थांबा. मग म्हणे अध्यक्ष येऊ राहिले, मग घरी चला आधी आता. म्हणजे सांगा तात्पर्य म्हणजे कसं की एखाद्या, आणि तुमचं ती जुगलबंदी पण होती नेहमी, तुम्ही ते लहान बरोबर आमच्यापर्यंत तुमच्या माध्यमातून घेऊन येता. आज खूप अंतःकरणपूर्वक सर परमपिता निर्माता ताई, तुम्ही काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केले, पण तुम्ही काय खाऊ घातला अजून रसायन समजलं नाही आम्हाला.
हो.
जरा एक दिवशी येतो जेवायला आम्ही, कारण सरांची तब्येत
नाही, नाही, खायचीच प- खायचीच पंचायत.
जाऊ सर आपण, जबाबदारी माझ्याकडे.
आणि गोड, अगं गोड नाही खाऊ, गोड,
बस बस सर, ती जबाबदारी माझ्याकडे आहे.
अरे गोड गोड नाही खाऊ शकत. तुम्ही तिखट खाऊ देत नाही.
अरे वीस पंचवीस वर्ष झाले शुगर आहे त्यांना.
सर
तुम्ही तिखट खाऊ देत नाही त्यांना.
खरंय खरंय, पण ऐका ना, खरी सर घरी ऊर्जा असते, आपल्या पिठामधून, कणकेमधून, जेवणामधून जी ऊर्जा मिळते ती बाहेर कुठं मिळत नाही. तुम्ही जे काम करू शकले सर बाहेर, तुम्ही जे मोकळ्यापणाने राहू शकले सर, या माय माऊलीचं मी आज दर्शन घेतो सर.
ते आहे फक्त गोड नाही.
वा बघा बघा, खरं कौतुक, खरं कौतुक रे बाबा.
या या माय माऊलीनं सर, या माय माऊलीमुळंच आज सगळं काही होऊ शकलं. कारण सर आपण बाहेर गण खुशात्या मारतो, बाहेर फिरतो, परंतु तेवढा वेळ देणं सर, तुम्ही सगळ्या गोष्टी करता, पण घरातून साथ पण तुम्हाला तशी आहे. दोन्ही मुलं सुद्धा तुमचे राम लक्ष्मणासारखे आहेत, पूर्ण सुना पण तशाच आहेत सर. तुमच्या सुना सुद्धा काय त्यांचे गुण गावायचे सर, त्या पण आता म्हणजे आम्ही सगळं योगायोगाने ह्या परिवारात भाऊच्या माध्यमातून जोडला गेलो, परंतु आम्ही पाहतोय सर सुना सुनांचं, जावा जावांचं सगळं वातावरण इतकं मोकळेपणाचं लक्ष्मणराव, एक चांगलं वातावरण, हेल्दी वातावरण आहे.
आणि सगळ्यात माझं बालपण त्यांच्या संपर्कात गेलं.
आज जास्त वेळ घेता न घेता मी आज अंतःकरणातून परमपिता निर्माता निसर्गाला प्रार्थना करतो की आमच्या एम जी सर सरांच्या भविष्यासाठी, भाऊ आयुष्यासाठी आपण निसर्गाला प्रार्थना करू. त्यांचं आयुष्य जेवढं वाढेल तेवढीही आपल्या समाजाचं वैभवशाली परंपरा अत्यंत उंचीवर जाण्याशिवाय राहणार नाही.
मी पण म्हणते.
आणि म्हणून त्यांच्या आरोग्यासाठी आपण प्रार्थना करूया. या ठिकाणी अत्यंत त्या त्या क्षेत्रातील ते कुलकर्णी काका, विदा सावरकर सरांसाठी घर दिलं, अशी सगळी माणसं आता तळेगावकर सर त्यांच्या क्षेत्रामध्ये अत्यंत नामांकित, आमचे अध्यक्ष तर पेंटिंग करून आता जगापर्यंत पोहोचले. थोड्या वेळात जाईल तुमचं सगळं टॅक्स उघडं. म्हणजे कसं की आमचं कामच ते, जे चांगलं आहे त्याला चांगलं चांगल्या लोकांपर्यंत घेऊन जायचं, हे चांगलं सगळंच आहे. आज मंगे दादा तुम्ही सुद्धा वारंवार जे बोलता, भेटता, रवी दादा आम्हाला जे सहकार्य करता, ते सगळं सरांच्या कृपेमुळे होतं. आपल्या घरामध्ये सर, या घराला खूप मोठी परंपरा आहे, वारसा आहे. लक्ष्मणराव, वेळेचं बंधन ठेवून मी थांबतो.
तुमचं रिमोट तिकडे आहे.
आणि हो, असं आहे ते तर आहे, तर त्यांच्याशिवाय काही हलतच नाही.
तुम्हाला माहिती नाही.
तर मी बोलण्यासारखं अजून एक घंटा बोलू शकतो, पण मी सरांची मुलाखत घेतली घेईल ना भाऊ, त्या दिवशी सगळं बोलणार आहे. पण मी आता तळेगावकर सरांना विनंती करतो दोन मिनिटांची भाऊ मंगेश तुम्ही समोर त्या शूटिंग घेतली, माझं कट करून घ्या ना.